जनता घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, हा मला विश्वास आहे.
त्यांना पुणेकर उत्तर देतील, आता मी देऊ शकत नाही. त्यांना समोरच्याला कमी लेखतात.
ravindra dhangekar हे अपघाताने कसब्याच्या पोटनिवडणुकीमध्ये जिंकून आलेत. 2009 साली तुम्ही लढला, 2014ला तर तुमचा दारुण पराभव झाला आणि आता तुम्ही लोकसभेची जी स्वप्न पाहताय, तुम्ही लोकसभा तर सोडा, तुमची विधानसभा पण पुन्हा तुम्ही निवडून येऊ शकत नाही. अशी परिस्थिती असताना केवळ प्रसिद्धीच्या हव्यासासाठी, केवळ मीडियामध्ये न्यूजमध्ये राहण्यासाठी तुम्ही राज्याचे कर्तबगार नेते देवेंद्रजींवरती आरोप करत असताल, त्यांच्याशी तुमची तुलना करत असताल तर तुम्हाला पुणेकर माफ करणार नाहीत. सगळ्या पुणे शहराने तुमचं रूप पाहिलंय. आमदार व्हायच्या अगोदर आपल्याबद्दल जो लोकांचा भ्रम होता तो आता संपलाय. तुमच्याबद्दलचा लोकांचा भ्रम निराश झालाय. तुमच्यावरती लोकांनी अपेक्षा ठेवून मतदान केलं, त्यांच्या अपेक्षा आता तुमच्याकडनं संपलेल्या आहेत. पुणेकरांना, कसब्यातल्या लोकांना माहिती आहे तुम्ही पुणेकरांची दिशाभूल करत आहात. आणि देवेंद्रजी तर राज्याचे नेते आहेत. देवेंद्रजी 5 वर्ष मुख्यमंत्री असताना पारदर्शक सरकार आपल्या महाराष्ट्राला दिलं. महाराष्ट्रातल्या गरिबांसाठी, कामगारांसाठी, शेतकऱ्यांसाठी, सर्व स्तरातील लोकांसाठी देवेंद्रजींनी काम करून दाखवलं, महाराष्ट्राला पुढे नेलं. आणि आज देवेंद्रजी लढतील नाही लढतील हा वेगळा प्रश्न आहे, पण देवेंद्रजींनी जर ठरवलं तर महाराष्ट्रातले 48 लोकसभा मतदारसंघापैकी कुठल्याही लोकसभा मतदारसंघामध्ये ते निवडून येऊ शकतील, एवढं त्यांचं कर्तृत्व आहे. केवळ काहीतरी मोठ्या नेत्यांवरती देवेंद्रजींसारख्या, मोदींसारखे आरोप करायचे आणि प्रसिद्धी मिळवायची ही तुमची जुनी सवय आहे, ती विसरून जा. तुम्ही लोकसभा तर सोडा, विधानसभेमध्ये पण टिकू शकत नाही, हे क्लिअर आहे. आणि तुमच्यासाठी भारतीय जनता पार्टीचा कुठलाही कार्यकर्ता पुरेसा आहे. लोकसभेसाठी भाजपने कुठल्याही कार्यकर्त्याला, सर्वसामान्य कार्यकर्त्याला तिकीट दिलं तरी तो तुमचा पराभव करल, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे उगीचच आपण तोंडाच्या वाफा करू नका. आपण तोंडाच्या वाफा करता हे जनतेला दिसतंय. जनता तुम्हाला माफ करणार नाही. ही कुठली निवडणूक असेल तुमची, लोकसभा असेल, विधानसभा असेल, या निवडणुकीमध्ये तुम्हाला जनता घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, हा मला विश्वास आहे.
मी माझ्या पक्षाला उमेदवारी मागितली, माझ्या पक्षाने उमेदवारी दिली तर मी लढणार आणि जिंकणार. उमेदवार कोण असला तो त्याच्यापेक्षा निवडणूक कशी लढवायची ही पुणेकर ती निवडणूक हातामध्ये घेतील आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला निवडून देतील.
Jagdish मुळीकांनी तुमच्यावर टीका केलेली आहे, तुम्हाला आव्हान दिलेलं आहे.
ते म्हणतायत की तुम्ही अपघाताने आमदार झालेला आहात, तर एवढं बोलू नये तुम्ही, तुमच्या मतदारसंघापुरतंच तुम्ही बोलावं असं त्यांनी टीका केली.
चंद्रकांत दादा एकदा बोललेत, आपण बघितलंय. आता ते बोलतील, त्यांना पुणेकर उत्तर देतील. आता मी देऊ शकत नाही त्यांना.
मुळे म्हणतात बदलत्या परिस्थितीत आता मी उमेदवार असेल कदाचित आणि मग इकडून तुम्ही असेल तर आपली फाईट होणार होती.
नाही, मी सांगितलं ना, चंद्रकांत दादांनी जे बोलले तेच हे बोलत आहेत, समोरच्याला कमी लेखतात, त्यामुळे त्यांना उत्तर पुणेकर देतील. आणि मी पुणेकरांचा उमेदवार आहे, थोडी जगदीश मुळीकांचा उमेदवार आहे.
त्यांना आव्हान वाटते म्हणून असं बोलतात वाटतं.
नाही, ते पाडणार आहेत.
पण तिकीट मिळेल त्यांना?
काय माहिती मिळतं का नाही मला, बघू ना, पक्षाने दिले तर मी लढणार ना.
तुम्हाला मिळेल?
काय समस्या घेऊन तुम्ही?
आज सगळे आता मविआचे सगळे मोठमोठे नेते येत आहेत, तिथे तुम्ही काय स्वतःचं प्रेझेंटेशन कसं करणार उमेदवार म्हणून?
ना, उमेदवार म्हणून पुणेकर करतात ना, रोज रोज सांगतात ना आमच्या पक्षाला, सगळ्यांना वर्तमानपत्र सांगतात. तुम्ही आज सातत्यानं मी पुणे शहरात फिरतो तर लोक बोलतात. पक्ष विचार करून जर वाटलं पक्षाला धंगेकर निवडून येतील तर मला देतील.
नाही, भाजपकडनं आता असं काय आता एकूण सगळे ते बातम्या सुरू आहेत की आता कोथरूडला मेधाताईला मिळालं, मग कोथरूडला नाही, मग इकडं वडगाव शहरातनं मुळीकांना मिळणार, असं ते सगळे गणितं मांडली जात आहेत. ते गणित कसे?
नाही बघा, मला पक्षाने तिकीट दिलं तर मी लढणार आणि जिंकणार. उमेदवार कोणी का असेना त्यांचा.